सर्वप्रथम आज या जिल्ह्याचा खासदार या नात्याने, या भूमीचा सुपुत्र या नात्याने, या पश्चिम महाराष्ट्र विभागीय शिबिरासाठी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित असलेले आपण सर्व लोकशाहीतले खऱ्या अर्थाने राजे, आपल्या सर्वांचं या सातारच्या पवित्र भूमीत मी मनापासून स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने आपल्या या उपस्थितीमुळं फार बोलण्यापेक्षा एवढंच मला सांगावंसं वाटतं की आगामी काळात ज्या ज्या म्हणून निवडणुका असतील, लोकसभेच्या असतील किंवा आमदारकीच्या असतील, या आपल्या उपस्थितीमुळं विजय हा निश्चित आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. सन्माननीय व्यासपीठ उपस्थित आपण सर्व आवर्जून या ठिकाणी कधी कधी वर्तमानपत्रात त्या माध्यमातून जे वाचायला मिळतं आणि ते वाचल्यानंतर मनात एक जो प्रश्न चिन्ह निर्माण होतो, अशी अवस्था आपल्या सर्वांची पण होत असेल. मी कधीच कुठल्या मुलांनी आपल्या वडीलधारी मंडळींना किंवा वडिलांना उपदेश करताना माझ्या ऐकण्यात तर नाही. आणि त्यामुळं आदरणीय पवार साहेबांनी जी घेतलेली भूमिका आहे ती रास्त आहे असं मी समजतो. एकंदरीत पवार साहेबांचा अनुभव, त्यांचा अभ्यास, त्यांचा आवाका जर पाहिला तर ह्या 4-4.5 वर्षामध्ये अनेक वेगवेगळे खासदारांना, विविध पक्षांच्या खासदारांच्या मला संबंध आला आणि मला आवर्जून सांगावंसं वाटतं की पक्ष अनेक जरी असले तर मी असं म्हणणार नाही की त्या पक्षात तुल्यबळ असे उमेदवार नाही आहेत किंवा तुल्यबळ असे अभ्यासू लोक नाही आहेत. पण जेव्हा ह्या सगळ्या तुल्यबळांची आपण जेव्हा गिनती करतो तर त्यात मला दिसून आलं की पवार साहेबांनी एवढा अभ्यास, एवढा सगळ्यांना सर्व पक्षांना बरोबर घेऊन जाण्याची हतोटी ह्याच्या जवळपास देखील कोणी येत नाही. आणि त्यामुळं आज ही वेळ महत्वाची.
या व्यक्तींनी पवार साहेबांच्या रूपाने सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून संपूर्ण जीवनात त्यांनी वाटचाल केली. त्यांनी कधी कुटुंब म्हणून स्वतःच्या प्रतिभा वहिनींकडे पाहिलं नाही, सुप्रियांकडे बघितलं नाही, किंबहुना त्यांच्या कुटुंब जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस काका काकी, मामा मामी, आत्या, चुलते एवढ्या पुरतं मर्यादित राहिले नाही. त्यांचा विचार व्यापक, त्या विचाराची व्यापकतेचा आपण सर्वांनी खऱ्या अर्थाने अनुकरण केलं पाहिजे, कारण त्यांनी संपूर्ण समाजाला त्यांनी कुटुंब मानलं. संपूर्ण समाज हेच माझं कुटुंब, ज्याला आपण म्हणतो एक्सटेंडेड फॅमिली. आणि म्हणूनच जे जे त्यांनी समाजाच्या उपयोगाचे, समाजाला प्रबोधन करण्याचे जे निर्णय घेतले त्याची प्रेरणा या विचाराच्या माध्यमातून पवार साहेबांना मिळाली. आणि आज तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की आज परिस्थिती जर पाहिली, केंद्रात आणि वेगवेगळ्या राज्यातली जर परिस्थिती पाहिली तर फारसा फरक नाही. कुठल्याही पक्षाला टोटल मेजॉरिटी, संपूर्ण बहुमत मिळणार नाही. केवळ 15 मिनिटं मला बोलायची संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा संयोजकांचा आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.